करायचं. छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शाहू महाराज के, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
ॲट्रॉसिटी कायदा हे अनुसूचित जाती जमातीच्या संरक्षणासाठी आहे, परंतु त्या कायद्याची व्यवस्थित अंमलबजावणी होत नाही. आज जवळपास तुळजापूर तालुक्यात तीन घटना घडल्यात, परंतु त्या आरोपीला ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल आहे, परंतु त्या आरोपीला अटक नाही. जे DYSP आहेत ते उलट जे पीडित लोक आहेत त्या पीडितांनाच अरेरावीची भाषा करतात. तुम्ही खोटे गुन्हे दाखल केलात, तुम्ही कायद्याचा फायदा घेता. कायदा जर व्यवस्थित राबवला नसेल तर कायद्याचा फायदा आम्ही कसं काय घेणार? आज ज्यावेळी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होतो त्यावेळी त्याचे तपास DYSP करतो, त्यांच्या साक्षीदार त्यांनी तपासतात, पुरावे त्यांनी तपासतात, ते सर्व काय तपासूनच मग गुन्हे दाखल होतात. मग आम्ही खोटे ॲट्रॉसिटी कसं काय करू शकतो? आज एक घटना घडली, दोन घटना घडली, तीन घटना घडली. आज जवळपास अहिल्यानगर सोनाई इथं सुद्धा एक मातंग समाजाच्या युवकाला बेदम जीवे मारण्याच्या उद्देशानं त्याला बेदम मारहाण करून त्याच्या डोळ्यात चाकू घुसवला. आज अशा घटना घडत असताना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री कोणीही बोलायला तयार नाही. आज जवळपास मला वाटतं ही घटना घडून तुळजापूर तालुक्यामध्ये 3 महिने, 2 महिने, महिना असं घडले आहे, परंतु आत्ता बी आरोपी अटक नाही. दीपक पारदे हा युवक, ह्याच्यावर जवळपास 70 टाके पडल्यात. त्याला DYSP म्हणतात तुम्ही खोटा गुन्हा दाखल केला, त्याला न्याय मिळत नाही म्हणून तो धाराशिव अधीक्षक कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर तो परवा दिवशी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, तरी देखील आरोपी अटक नाही. म्हणजे नेमकं चाललंय काय? जर हे कायदाच तुम्ही व्यवस्थित राबवत नसाल तर आम्हाला न्याय मिळणार कसा? कायद्याचे रक्षकच भक्षक बनत असतील तर आम्हाला न्याय मिळणार कसं? सुप्रीम कोर्ट सांगते ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल असताना आरोपीला तात्काळ अटक करा, अटकपूर्व जामीन देऊ नका, परंतु आम्हाला या ठिकाणी न्याय मिळत नाही. आम्ही न्याय मागायचा कुणीकडं? आज आमच्या या माध्यमातून अशी मागणी आहे, जे या गुन्ह्यात आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करा आणि जे DYSP आहे त्यांची तात्काळ बदली करून आम्हाला नवीन अधिकारी तिथं द्या, कारण हे आम्हाला न्याय देऊ शकत नाहीत या ठिकाणी आम्हाला असं म्हणावं लागेल.
ठीक आहे, नेमकं आता धरणे आंदोलन.
आणि मला माझ्या नवऱ्याला जीव मारल्याचा प्रयत्न केला होता. नवऱ्याला 7-8 टाके पडली होती. ही घटना होऊन पण मला कमीत कमी 2 ते 3 महिने होत आले. मग तरी पण ह्या DYSPच्या ऑफिसला गेलं का DYSP म्हणतंय की तुमचं काही काम नाही, तुम्ही येऊ नका. आरोपी तर आमच्या समोरच फिरते ते, समोरच शिव्या देते ते, घरावर दगडं टाकते ते, असं दारू पिऊन इज्जतीवर शिव्या देते ती, मागत्यावर तुम्ही राहायचं नाही तर म्हणते ते. मग रेशन जाऊ देत नाही ती, दुकानला जाऊ देत नाही ती, पाणी भरू देत नाही ती. नवऱ्याला गावात हिंडायला लागलं काय मागते बेटा, तुझं काय काम आहे गावामध्ये, असं सहज म्हणते ती. मग मा एवढा अन्याय अत्याचार व्हायला लागला तरी पण DYSP म्हणतंय की तुमचं काय काम नाही, तुम्ही येऊच नका. मग आम्ही सांगायचं कुणाला, बोलायचं कुणाला, म्हणायचं कुणाला? नवऱ्याला 9-10 टाके डोक्याला पडले होते. नवरा 3-4 तास शुद्धीवर आला नव्हता. आम्ही धाराशिव सिव्हिलमध्ये हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. आम्ही 8 दिवस तर ॲडमिट होतो. आम्ही ॲडमिट असताना पण आमच्यावर खोटा गुन्हा दाखल केला त्यांनी आणि आम्हाला घरी येऊन दमदाटी करून लाथा बुक्या मारीन असं करीन म्हणून माझ्या सासूला म्हणले की आवाज खाली करून बोलायचं, आतमध्ये यायचं नाही.